सांगोला तालुक्यात गुरु-शिष्याच्या नात्याला पुन्हा आदर्शयुक्त गुरुपूजा, मन गहिवरलं. सांगोला आणि जत तालुक्याच्या सरहद्दीवर वसलेल्या डिकसळ गावातील आश्रमशाळेतील मुख्याध्यापक तुकाराम भुसनर सर यांच्या सेवापूर्ती आणि गुणगौरव कार्यक्रमात मुख्याध्यापक तुकाराम भुसनर सर यांनी शाळेतील गोरगरीब, सर्वसामान्य, वंचित कुटुंबातील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असताना त्यांच्या आयुष्यातील जडणघडणीत देखील महत्त्वाची भूमिका बजावली असल्यानं त्यांचं सर्व स्तरावर कौतुक करण्यात येत आहे. त्यांच्या सेवापूर्ती आणि गुणगौरव सत्कार समारंभात एक महत्त्वाचा विषय ठरला तो म्हणजे गुरु शिष्याच्या नात्याचा. अलीकडच्या काळात अनेक ठिकाणी गुरु शिष्याच्या नात्याला बदनाम करून काळीमा फासण्याचं काम केलं जात असून ते पाहावयास देखील मिळालं आहे. परंतु याला अपवाद ठरलाय ते म्हणजे डिकसळ गावातील आश्रमशाळा. या शाळेनं हजारो विद्यार्थिनींना घडवण्याचं काम केलंय. अनेक विद्यार्थी शासकीय, निमशासकीय, खाजगी क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करत आहेत. त्यातीलच एक विद्यार्थी सध्या महाराष्ट्रात शासनाच्या सेवेतील पुणे विधानभवन येथील वरिष्ठ लेखाधिकारी गणेश पाटील. होय, गणेश पाटील यांनी आपल्या गुरुप्रती आत्मीयता दाखवत सेवानिवृत्त व गुणगौरव कार्यक्रमात मुख्याध्यापक तुकाराम भुसनर सर यांची गुरुपूजा करून डोळ्याचं पारणे फेडले. या गुरुशिष्याच्या नात्याला पुन्हा उजाळा मिळाल्यानं सर्व गणेश पाटील यांचं कौतुक करण्यात येत आहे. तर गुरुवर्य मुख्याध्यापक तुकाराम भुसनर सर यांना देखील या गुरुपूजेनं गहिवरून आलं होतं. यावेळी डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या पत्नी डॉक्टर निकिताताई देशमुख यांनी आजपर्यंत आयुष्यात कधीही कोणीही अशी गुरुपूजा केली नसल्याचं सांगत गणेश पाटील यांनी सर्वांसमोर एक अप्रतिम आदर्श ठेवला असल्याचं देखील सांगितलं.
आज या स्टेजच्या ज्या या बाजूला जे विद्यार्थी बसलेले आहेत, सरांचे माजी विद्यार्थी जे आज क्लास वन क्लास टू अधिकारी, काही डॉक्टर्स आहेत, काही इंजिनियर्स आहेत, ज्यांचा सन्मान देखील आज होत आहे. खरं तर सर आपण कमवलेली ही पुण्याई आहे. आणि शेख सरांनी पण जसं सांगितलं त्याप्रमाणे अनेक सेवापूर्तीच्या कार्यक्रमाला मी जात असतो, पण गणेश पाटील साहेबांनी ज्या पद्धतीने आपल्या गुरुवर्याचा जे आदरयुक्त गुरुपूजा जी केली, त्या अशा प्रकारची पूजा मी देखील कुठेही पाहिलेली नाही.